आपल्या लाडक्या श्री गणरायाचं आगमन सात सप्टेंबर रोजी झालं. श्री गणेशाच्या आगमनानं घरभर मंगलमय वारं वाहत आहे. बाप्पाच्या उपस्थितीनं घराच्या प्रत्येक कोपऱ्यात आनंद आणि सकारात्मक सकारात्मकता भरून गेली आहे. दरम्यान कुरुंदवाड येथील पत्रकार संदीप अडसूळ यांच्या घरी दरवर्षी गणेश चतुर्थीच्या निमित्तानं वैशिष्ट्यपूर्ण घरगुती सजावट करण्यात येते. यावर्षी महाराष्ट्राचं कुलदैवत असणारे जेजुरीचा खंडोबागड अर्थात सोन्याची जेजुरी मंदिराची हुबेहूब प्रतिकृती साकारली आहे. जेजुरीचं मंदिर हा महाराष्ट्राच्या मंदिर वास्तुकला परंपरेचा प्रगतीचा महत्त्वाचा टप्पा आहे. खंडोबाचं हे जागृत समजलं जाणारं देवस्थान आहे. पुणे जिल्ह्यातील पुण्याजवळच्या जेजुरी या सुमारे तीस मैलावरती गावी खंडोबाचं देवस्थान आहे. खंडोबा हे महाराष्ट्राचं कुलदैवत असून संपूर्ण देशभरातील लाखो भाविकांचं देखील कुलदैवत आहे. खंडोबाचे भक्त फक्त देशातच नाही तर परदेशातही मोठ्या प्रमाणात आहेत. जेजुरीचा खंडोबा या नावाने सर्व परिचित आहे. जेजुरी गडावरील पायऱ्या चढून वर गेल्यावरच मल्हारी मार्तंडाचं म्हणजेच खंडोबाचं दर्शन होतं. नऊ लाख पायरीचा डोंगर असंही या देवस्थानास म्हटलं जातं. देऊळ अतिशय सुंदर आहे. सभामंडप आणि गाभारा असलेल्या या देवळात खंडोबाची मूर्ती आहे. म्हाळसा, मणिमाला आणि खंडोबा अशा तीन सुबक मूर्ती देवळात आहेत. देवळात तलवार, डमरू आणि परळ या पुरातन वस्तू जतन केलेल्या आहेत. दसऱ्याच्या दिवशी मोठी यात्रा इथे भरते. तसेच सोमवती अमावस्येलाही भाविक येथे दर्शनासाठी गर्दी करतात. दरम्यान महाराष्ट्रातील प्रसिद्ध असणाऱ्या जेजुरी गडाची प्रतिकृती मराठी एस न्यूजचे संपादक संदीप अडसूळ यांच्या घरी सौ आरती अडसूळ, सचिन अडसूळ आणि चंद्रकांत मुरसकर यांनी एक महिना मोठे कष्ट घेऊन हुबेहूब सोन्याची जेजुरी जेजुरी देखावा सादर केला आहे. यामध्ये जेजुरी गडावरील खंडोबा मंदिर तसेच बाहेरील दगडी कमानी, कळस, खंडोबा देव, हत्ती, दिवटी, दीपस्तंभ, मंदिरात उपस्थित भक्त सर्वत्र भांडरा असे नयनरम्य देखावा अडसूळ परिवाराने सादर केला आहे. हा देखावा पाहण्यासाठी मोठी गर्दी होती. कुरुंदवाड येथील श्री दत्त मंदिर चिलखी विभाग येथील श्री दत्त मंदिरमधील श्री क्षेत्र नृसिंहवाडीचा देखावा बघून मंदिरासमोरच असणाऱ्या पत्रकार संदीप अडसूळ यांच्या घरी जेजुरीचा देखावा बघण्यासाठी गर्दी होते. कुरुंदवाड प्रतिनिधी, मराठी S News.